नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला विसावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत अवतारी मराठी आडनावे. आता हे अवतारी मराठी आडनावे काय प्रकार आहे? आपण पाहतो की हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या देवतांनी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळे अवतार घेतलेले आपल्याला दिसून येतात वेगवेगळ्या कारणासाठी, आणि त्या अवतारांची नावं पण वेगवेगळी होती आणि त्या नावांची परत उपनामं होती. त्या उपनामांची नावांची पुढे जाऊन आडनावं झालेली आपल्याला दिसून येतात. म्हणजे मूळ देवता विष्णू आहे, विष्णू देवतेने अवतार घेतला वेगवेगळ्या काळामध्ये. उदाहरणार्थ नरसिंह अवतार घेतला विष्णू देवतेने, किंवा आपण म्हणतो की श्रीकृष्ण अवतार घेतला, तर श्रीकृष्णाची परत अजून हजारो नावं असतात वेगवेगळी आणि त्या नावांची परत आडनावं होतात. तर ही अशी काही मोजकी आडनावं आपण बघणार आहोत की ज्या वेगवेगळ्या देवतांनी अवतार घेतलेला आहे किंवा त्या देवतांच्या नावानेच ती आडनावं निर्माण झालेली आहेत, त्यांना अवतारी आडनावं म्हणतात. ती अवतारी आडनावं कुठली आहेत ती आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. सर्वात प्रथम आपण स्वर्गाचा राजा जो आहे इंद्र, या इंद्रदेवतेची जे अवतार आहेत किंवा इंद्रदेवतेची जी उपनामं आहेत त्या उपनामांवरून कोणती आडनावं झालेली आहेत ती आपण पाहायचा प्रयत्न करूयात. पहिलं आडनाव आहे आपदेव. आपदेव हे आडनाव जलदेवतेचं नाव आहे. आपदेवचा अर्थ होतो जलदेवता आणि इंद्र ही पर्जन्याची देवता आहे, त्याच्यामुळे आपदेव हे इंद्राशी संबंधित आहे. दुसरं आडनाव आहे इंदरे. इंदरे हे आडनाव सरळ सरळ इंद्र या आडनावावरून आले इंद्र या नावावरून आलेलं आहे. तिसरं आडनाव आहे इंदिसे, हे पण इंद्र नावाचा अपभ्रंश आहे. तिसरं आडनाव आहे तासवे. इंद्राला संस्कृतमध्ये तासवहा असं पण काही ठिकाणी म्हणलेलं आपल्याला आढळून येतं, त्याच्यावरून तासवे आडनाव आलेलं आहे. पुरंदरे हे आडनाव संस्कृत शब्द पुरंदर याच्यावरून आलेलं आहे. इंद्राला संस्कृतमध्ये पुरंदर असं म्हणलेलं आपल्याला काही ठिकाणी आढळून येतं. पाचवं आडनाव आहे महेंद्र. हे आडनाव पण संस्कृत शब्द महेंद्रवरून आलेलं आहे. महान इंद्र असा किंवा देवांचा देव, इंद्रांचा इंद्र तो महेंद्र अशा अर्थाने हे संस्कृत शब्द महेंद्रवरून आलेला आहे. सहावं आडनाव आहे वज्रपाणी, म्हणजे ज्याने वज्र धारण केलेला आहे असा तो, ज्याच्या हातामध्ये वज्र आहे असा तो. वज्र हे इंद्राचं मुख्य शस्त्र आहे किंवा आपण म्हणतो की मुख्य अस्त्र आहे शत्रूच्या विरोधात लढण्यासाठी. सहावं आडनाव आहे, सातवं आडनाव आहे वज्रे. वज्रे हे आडनाव वज्र धारण करणारा, म्हणजे ज्याने वज्र धारण केला आहे किंवा जो वज्रासारखा कठीण आहे अशा अर्थाने हे इंद्राचं जे मुख्य शस्त्र आहे वज्र, त्याच्यावरून आलेलं आहे. आठवं आडनाव आहे वासवे. वासवे आडनाव इंद्राने महाभारतामध्ये कर्णाला एक वासवी शक्ती दिली होती, म्हणजे प्रचंड ताकदवान शक्ती जी कोणत्याही गोष्टीचा भेद करू शकत होती, त्याला इन त्यामुळे इंद्राला वासवाह असंही नाव पडलेलं आहे. संस्कृतमध्ये काही ठिकाणी इंद्राचा उल्लेख वासवाह असा आढळतो, ज्याने वासवी शक्ती धारण केली आहे असा, त्याच्यावरून वासवे आडनाव आलेलं आहे. तर ही झाली इंद्रदेवतेशी संबंधित आडनावं. आता विष्णूचे जे अवतार झालेले आहेत त्या विष्णू देवतेच्या अवताराशी संबंधित आपण आडनावं बघूयात. आता ती आडनावं मी वाचत जातो, त्याचा अर्थ आपल्याला माहिती आहे की विष्णू देवतेचं नाव आहे, समांतर नाव आहे, त्यामुळे प्रत्येक वेळेला आडनाव आणि ते विष्णू देवतेचं नाव आहे असं मी सांगत आपण सांगत बसणार नाही आहोत, ते योग्य पण होणार नाही. ते जे आडनाव आहे ते आडनावं मी वाचत जातो. एखाद्या आडनावाचा जर तुम्हाला अर्थ नाही लागला तर नेहमीप्रमाणे तुम्ही मला प्रतिक्रियेमध्ये विचारू शकता, मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर विष्णू अवताराचं जे आडनाव आहे, पहिलं आडनाव जे विष्णू देवतेवरून निर्माण होतं की अवतार किंवा विष्णू देवतेचं समांतर नाव, अशी जी आडनाव आहे त्याच्यामधलं पहिलं नाव आहे अच्युत, अपराजित, अवधूत, कनक नारायण, कनके, नारायणे, कलके. हा विष्णूचा कल्की अवतार आहे त्याच्यावरून आला आहे कलके. कुर्मी हे विष्णूचं कूर्म अवतारावरून पडलेलं आडनाव आहे. कृष्ण मुरारी, गिरीधर, गोपाळे, गोपाळकर, गोपाळ, गोविंद, गोविंदकर, गोविंदे ही सगळी श्रीकृष्ण अवतारावरून आलेली आडनाव आहेत. गौतम, भगवान बुद्धाला हिंदू धर्मामध्ये काही ठिकाणी विष्णूचा नववा अवतार सांगितलेला आहे, त्यामुळे गौतम हे नाव पण विष्णू अवतारामध्ये आपल्याला घ्यावं लागतं आहे. घनश्याम, चिरंजीवी, विष्णूचा जो परशुराम अवतार होता, परशुराम अमर आहे असं आपण मानतो, त्यामुळे चिरंजीव हे आडनाव, चिरंजीवी हे नाव विष्णू अवतार परशुराम याच्यावरून आलेलं आहे, आडनाव आहे ते. दत्ते हे दत्तात्रय अवतारावरून आलेलं आहे. दामोदर, धन्वंतरी, नरसिंह, नारायण, परशुरामी, भार्गव. भार्गव हे परशुरामाचा वंश आहे, गोत्र आहे, कुळ आहे आपण म्हणतो, त्याच्यामुळे विष्णू अवताराशी संबंधित आहे. मीना हे मत्स्य अवतार जो विष्णूने घेतला होता त्याच्याशी संबंधित आडनाव आहे. मीन म्हणजे मासा, संस्कृतमध्ये त्याला आप त्याचा अपभ्रंश होऊन संस्कृत नावाचा मीना असा आडनाव, मीना आडनाव आपल्याला तयार झालेलं दिसतं. मोहिते, मोहिते आडनाव श्रीकृष्णाने जो मोहिनी अवतार घेतला होता त्याच्यावरून झालेला आहे, अशी उत्पत्ती सांगतात काही लोक, त्याच्यामुळे इथे आपण ते या यादीमध्ये घेतलेलं आहे.
राघव, श्रीराम अवताराला राघव असं म्हणतात. रामदासी, विष्णू अवतार जो श्रीराम आहे त्याचा जो दास आहे तो रामदास आहे, त्याच्यामुळे रामदासी आडनाव पण विष्णू अवताराशी संबंधित आहे. वराहे हे वराह अवताराशी संबंधित आहे. वामन, विष्णूचा वामन अवतार होता. श्याम, श्रीरामे, श्रीवत्स, श्रीवत्स म्हणजे छोटा विष्णू. अशी ही एकोणतीस ते तीस वेगवेगळी विष्णू अवताराची आडनावं आहेत की जी विष्णूच्या नावावरून किंवा आडनावांवरून अपभ्रंश, विष्णूच्या अवतारांच्या नावांवरून अपभ्रंश होऊन निर्माण झालेली आहेत. आता असेच शिव अवतार आहेत, तर शिव अवतारावरून जी वेगळी वेगळी आडनावं निर्माण झाली आहेत ती आपण बघूयात. याच्यामध्ये भगवान ज्या ज्या व्यक्तींना भगवान शिवांचा अंश मानला गेला आहे, म्हणजे किंवा भगवान शिवांनी ज्या व्यक्तीच्या रूपाने अवतार घेतला किंवा ज्या व्यक्ती जन्माला आल्या त्या भगवान शिव यांच्या अंशामधून जन्माला आल्या, त्यांच्या नावांवरून किंवा त्यांच्या कर्मांवरून, त्यांच्या पदांवरून पुढे जाऊन आडनावं निर्माण झाली, ती शिव अवतारी आडनावं मानली जातात. ती कुठली कुठली आहेत आपण बघूयात. अवधूत, अवधूत हे शिव अवताराचं नाव आहे. अश्वत्थामे, अश्वत्थामा शिव अवतार होता असं सगळीकडे मानलं जातं. किरात, भगवान शिव शिवशंकरांनी किरात वेश धारण करून अर्जुनाची परीक्षा पाहिली होती. कृष्ण दर्शन हे खरं तर शिव अवताराचं नाव आहे, विष्णू अवताराचं नाव नाही आहे. ग्रहपती, दुर्वासे, दुर्वास ऋषींना पण शिवाचा अवतार मानलं जातं. नंदी शिवाचं वाहन आहे. नर्तके, शिवा अवतार जो सुनट नर्तक म्हणून झाला होता त्या सुनट नर्तकावरून नर्तके आडनाव निर्माण झालं आहे. पिप्पलादे, एक पिप्पलाद नावाचा अवतार होता. ब्रह्मचारी, भगवान शिवांना ब्रह्मचारी असंही म्हटलं जातं. भिक्षुक, शिव शिवांनी जो भिक्षुवर्य अवतार घेतला होता त्याच्यावरून भिक्षुक आडनाव आलेलं आहे. भैरव, भैरव शिवाचा अंश आहे, गण आहे, सर्वांना माहीत आहे. चंद्रचूड, चंद्रचूड हे भगवान शंकरांचं नाव आहे, त्याचा समानार्थी शब्द भालचंद्र किंवा शंकर असाही होतो. यक्षे, यक्ष हा शिव अवतार आहे, शिवाचे जे अनेक गण असतात त्याच्यामध्ये यक्ष पण असतात. यतीनाथ, यतीनाथ हा पण शिवाचा अंश आहे. आपण हिमालयामध्ये आजही पाहतो की यती किंवा येती नावाची एक अदृश्य शक्ती किंवा मोठी अस्वलासारखा एक जीव वावरताना आपल्याला दिसतो. तर हे हिमालयामध्ये वावरणारे जे यती जीव आहेत किंवा साधू संत जे काही न खाता पिता हिमालयामध्ये कठोर तपश्चर्या करतात त्यांना यती म्हणतात, शरीरात स्वतःचं शरीर सुकवण्यासाठी. ते शिवा अवतार आहेत, मानले गेलेले आहेत. त्यानंतर ऋषभ शिवा अवतार आहे. वीरभद्र शिवा अवतार आहे. शरभ शिवा अवतार आहे. सुरेश हे सुरेश्वर या शिवाच्या नावावरून पडलेलं आडनाव आहे. हनुमाने हे शिवा अवतार आहे, म्हणजे आपण हनुमान हा पण शिवा अवतार मानतो, शिवाचा अंश मानतो, त्यामुळे हनुमाने हे पण शिवा अवतारी आडनाव आहे. आता हे भगवान शिवांची वीस अवतारी किंवा अंशांची आडनावं झाली. तर शिवांचे जे रुद्र अवतार आहेत, म्हणजे आपण म्हणतो की अनेक रुद्र आहेत, त्या अनेक रुद्रांच्या रूपामध्ये शिवशंकरांनी अवतार घेतलेला आहे भगवान शिवांनी. त्या रुद्रांची जी वेगळी वेगळी नावं आहेत की त्या रुद्रगणांची वेगळी वेगळी नावं आहेत किंवा वेगवेगळे आपण असं म्हणतो की बरेच आहेत त्याच्यामध्ये की भूतं आहेत, वेगवेगळ्या योनीतले जीव आहेत. म्हणजे भूता असं म्हणू नाही शकत आपण, हजारो योनीतले जे जीव आहेत ते कुठे कुठे शिवाचे सहचर किंवा शिवाचे सेवक किंवा शिवाचे अवतार मानले जातात. जसं रुद्र शिवाचे अवतार मानले जातात. तर हे जे बारा रुद्र मानले जातात, काही ठिकाणी अठरा, काही चौदा लोक स्वतःच्या समजुतीप्रमाणे श्रद्धेप्रमाणे मानतात. तर ही रुद्र अवतार जे भगवान शिवशंकरांनी घेतले होते त्या रुद्र अवतारांवरून जी आडनावं पडली ती आडनावं आपण थोडक्यामध्ये बघूयात. अंबिके, शिवाचं एक नाव अंबिका पण आहे, जो अंबिकेचा पती आहे, अंबेचा पती आहे तो अंबिके, अशा अर्थाने अंबिके आडनाव आहे. अजपाडे, आजे, अजके, अजे हे आडनाव अजावरून आलंय, अजपाडे हे अजपाडावरून आलंय, अजके हे अजैकपाद यांना शिव अवतारावरून निर्माण झालेलं आहे. अपराजित हे शिवाचं नाव आहे. अहिरे हे अहि या शिव अवतारावरून आलेलं आहे. इरावते हे इरावल्ल या शिव अवतारावरून आलेलं आहे. इला किंवा इले ही आडनावं इला या शिव अवतारावरून आलेली आहेत. ईश्वर दत्त हे आडनाव ईश्वर हे शिवाला उद्देशून शब्द प्रामुख्याने वापरला जातो त्याच्यावरून आलेला आहे. उगरे हे उगरा या शिव अवतारावरून आलेलं आहे. उरणे उर्णा शिव अवतारावरून आडनाव आलेलं आहे. उसाने उसाना शिव अवतार झाला होता. कपार्डे कपार्डे अवतार आहे. कपाले कपाली, कलाकार कला, कामदे कामदेव हा पण शिवाचाच अवतार मानला जातो, एक एक प्रकारचं रूप अंश मानला जातो, त्याच्यावरून निर्माण झालेला आहे. खारे हे खारा या शिव अवतारावरून निर्माण झालेला आहे. चंद्रा हे चंदा या शिव अवतारावरून निर्माण झालेला आहे. जयंत हा पण एक शिवा अवतार आहे. त्र्यंबक हा शिवा अवतार आहे. दहाना याच्यावरून दहाने आणि दहाना अशी दोन आडनावं निर्माण झालेली आहेत. दीक्षित हे दीक्षा नावाच्या शिवा अवतारावरून निर्माण झालेलं आहे. नियुते हे नियुता या शिवा अवतारावरून आलेलं आहे. पिंगळे हे पिंगला या शिवा अवतारावरून आलेलं आहे. पिनाक हे पिनकिन या शिवधनुष्यावरून आणि पिनकिन या एका रुद्रनामावरून आणि शिव अवतारावरून आलेलं आहे. पितरे हे पित्ररूप या शिवाच्या एका उपनामावरून आलेलं आहे. बहुरूपी हे बहुरूपा या शिवाच्या नावावरून आलेलं आहे. बुधे हे बदन्या या शिव अवतारावरून निर्माण झालेलं आहे. भीम हे शिवाचा एक उपनाम भीम पण आहे आणि एका रुद्राचं नाव पण भीम आहे, त्याच्यावरून आलेलं आहे. महामसे हे महामासा या अवतारावरून आलेलं आहे. महाने हे शिवाच्या महान या रुद्र अवतारावरून निर्माण झालेलं आहे. महिनासे हे शिवाच्या महिनासा अवतारावरून निर्माण झालेलं आहे. महेश्वर आपण शिवाला महान ईश्वर असं म्हणतो, त्याच्यावरून आलेलं आहे. त्यानंतर मानस हे शिवाच्या मानस अवतारावरून आलेलं आहे. मृगवध याच्यावरून मिरगे आडनाव निर्माण झालेलं आहे. वामदेव हे शिवाचंच एक उपनाम आहे, त्याच्या एका गणाचं नाव आहे.
विरूपाक्ष हे शिवगणाचं नाव आहे, रुद्राचं नाव आहे. विलोहिते, शिवाचं एक नाव विलोहिता असं पण आहे, त्याच्यावरून हे आलेलं आहे. विश्वरूप हे शिवाचं रूप जे आहे ते विश्वरूप आहे, त्याचं अफाट रूपाचं वर्णन करणारं नाव आहे. ऋषकपी हे वृषाकपी या शिव अवतारावरून निर्माण झालेलं आडनाव आहे. शंभू किंवा शंभो किंवा शंभे ही जी आडनाव आपल्याकडे आढळतात ही शिवाच्या शंभू या नावाच्या अपभ्रंशावरून निर्माण झालेली आहेत. शासते हे शिवाच्या शासता या नावावरून निर्माण झालेलं आहे. सापे हे आडनाव सर्प या शिवाच्या एका उपनामावरून निर्माण झालेलं आहे. सर्पीस, शिवाला सर्पीस असं पण म्हणतात कारण त्याने आपल्या कंठाभोवती नाग गुंडाळलेला आहे विष पचवण्यासाठी, त्यामुळे त्याला सर्पीस असं म्हणतात. तर सर्पीस या नावावरून सरपिसे हे असं मराठीमध्ये आडनाव निर्माण झालेलं आहे. सावित्रे किंवा सवित्रे हे मराठी आडनाव शिवाच्या सावित्रा या अंशावरून निर्माण झालेलं आहे. सेनानी, शिवाला आपण गणांचा सेनापती म्हणतो की सर्व गणांचा सेनापती आहे, सेनांचा सेनापती आहे, भूतांचा सेनापती आहे, अठरा योनींचा सेनापती शिव आहे, त्याच्यावरून सेनानी आडनाव निर्माण झालेलं आहे. सेनानी शिवाला म्हणलं जातं. सवदे हे शिवाच्या स्वधा या एका अंशरूपावरून निर्माण झालेलं नाव आहे. रुद्र हे शिवाच्या रुद्र रूपावरून निर्माण झालेलं आडनाव आहे. हवाने हे शिवाच्या हवाना या एका रुद्रावरून निर्माण झालेलं नाव आहे. आणि हारा हे शिवाच्या एका गणाचं आणि रुद्राचं पण नाव आहे, त्याच्यावरून हारे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. ती बावन्न शिवाच्या वेगवेगळ्या रुद्रांची, गणांची, रूपांची, अंशांची, अवतारांची आडनाव आहेत की त्याचा संबंध आपण कुठे नाही कुठेतरी शिव अवताराशी, गणाशी, रुद्राशी लावू शकतो जर आपल्याला सर्वसामान्य आयुष्यामध्ये सापडला नाही तर. उदाहरणार्थ सरपिसे आडनाव घेतलं तर सरपिसे आडनाव लावणारे आपल्या आडनाव बंधूंना कळतच नाही की आडनाव आलं कुठून, असं वेडवाकडं आडनाव कसं आहे माझं सरपिसे म्हणून, सर पण आणि पिसे पण, मला काही डोकं फिरलंय का माझं? किंवा लोक ते म्हणत असतात डोकं फिरलंय म्हणून तुझं आडनाव सरपिसे, तुमचा कोणीतरी पूर्वज होता डोकं फिरलेला होता म्हणून तुम्ही सरपिसे झाले, तर तसं नाही आहे. आडनाव हे शिवाच्या सरपिस या गणावरून निर्माण झाले अशी आपण त्याची उत्पत्ती सांगू शकतो, कारण तो शब्द आलेला आहे तिथे. तर असे भरपूर शब्द आहेत जे आपल्याला दुसऱ्या भाषेमधले पौर पुराणामध्ये, वेदांमध्ये किंवा वेगवेगळ्या उपनिषदांमध्ये सापडू शकतात, धर्मग्रंथांमध्ये सापडू शकतात, जे अपभ्रंश होऊन मराठीमध्ये काही वेगळ्या प्रकारे आलेले असू शकतात, पण तो मूळ शब्द तो आहे. तर तुम्हाला तुमचं आडनाव कधी विचित्र वाटत असेल, त्याचा अर्थ लागत नसेल, तर पु हे जे आपले धर्मग्रंथ आहेत, पौराणिक ग्रंथ आहेत, हिंदूंचेच नव्हे दुसरे पण असतील, ते वाचा, शोधा, त्याच्यामध्ये शोधल्यावर आपल्याला काही ना काहीतरी अर्थ सापडण्याची शक्यता आहे. आता हे शिवाबद्दल झालं. आता आपण आदिशक्ती अवतार जे झालेले आहेत, देवीचे अवतार जे झाले आहेत, त्याच्यावरून पण काही आडनावं पडलेली आहेत मराठीमध्ये, ती आडनावं पाहूयात. पहिलं आडनाव आहे अंबादे. अंबादे हे अंबा मातेचं एक नाव आहे, अंबादे हे आडनाव पण आहे. दुसरं आडनाव आहे अंबिका, हे अंबा मातेचं नाव आहे. कल्याणी हे आडनाव आपल्याला आढळतं. कल्याणी हे माता पार्वतीचं एक नाव आहे जी सर्वांचं कल्याण करते. गौरी हे पण आडनाव आहे काही लोकांचं, तर माता पार्वतीचं नाव आहे. जगदंबे हे दुर्गादेवी, जगदंबा हे दुर्गादेवीचं एक नाव आहे, त्याच्यावरून जगदंबे आडनाव आलं आहे.
आणि सहावं जे आडनाव आहे ते म्हणजे क्षेमकल्याणी. तर क्षेमकल्याणी हे आडनाव हे माता पार्वतीचं एक नाव आहे. सर्वांचं क्षेमकुशल करणारी, कल्याण करणारी अशी ती माता पार्वती, त्याच्यावरून क्षेमकल्याणी हे आडनाव आलेलं आहे. आता काही नावं जी आहेत ती नावं अवतारांची नाही आहेत, डायरेक्ट आपण म्हणू शकतो की देवतेचीच नावं आहेत. तर शिवदेवतेची जी उप समांतर नावं आहेत, समानार्थी नावं आहेत, त्याच्यावरून काही आडनावं आले आहेत की ही गणांची, रुद्रांची, अंशांची नावं नाहीत. की आपण म्हणतो की अश्वत्थामा शिवांश आहे, हनुमान शिवांश आहे, अंश आहे तो शिवाचा, तर ती आडनावं वेगळी. गणदेव आपण जी बघितली, गण रुद्र अंश बघितली, आता एक साठ सत्तर आडनावं आपण पाहिली ती वेगळी आहेत. पण काही नावं आहेत जी शिवनामाला समांतर नावं आहेत त्याच्यावरून आलेली आहेत. उदाहरणार्थ गंगाधर. तर गंगाधर हे जे आडनाव आहे की ज्याने शिरावर गंगा धारण केलेली असा तो शिव, तर शिवाचं एक उपनाम गंगाधर आहे. चंद्रचूड, ज्याला आपण भालचंद्र म्हणतो की ज्याने चंद्र धारण केलेला आहे तो शिवशंकर, त्याला चंद्रचूड असं म्हणतात. जटाधारी, ज्याने जटा धारण केलेली आहे तो जटाधारी शिव. नागेश्वर, ज्याने गळ्याभोवती नाग गुंडाळलेला आहे आणि जो नागांचा ईश्वर आहे तो नागेश्वर शिव. नीलकंठ, विष पिल्यामुळे ज्याचा कंठ आहे तो निळ्या रंगाचा झालेला आहे तो नीलकंठ शिव. शिवतारे हे पण शिवावरून आलेलं आडनाव आहे. शिवहारे हे पण शिवाच्या नावावरून आलेलं आडनाव आहे. क्षेत्रपाल, क्षेत्रपाल हे भैरवाचं नाव आहे की बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की भैरव ग्रामदेवता असते, गावाचे रक्षण करत असते, गावाचे रक्षण करणाऱ्याला क्षेत्रपाल म्हणतात. भैरव शिवाचाच अंश आहे. अप्रत्यक्षपणे क्षेत्रपाल हे पण शिवाचंच नाव आहे की तो तुमच्या गावाचं, घराचं, भागाचं, भक्ताचं रक्षण करणारा असा तो शिव क्षेत्रपाल असा आडनाव आहे. असेच इतर देवता पण आहेत. इतर देवतांची पण काही नावं आहेत जी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आडनावं झालेली आहेत, थोडीफार आपण पाहूयात. उदाहरणार्थ अनंत. तर अनंत आपल्याला वाटतं विष्णू अवताराचं नाव आहे, तसं नाही. अनंत हे शेषनागाचं नाव आहे. ज्या शेषनागाच्यावर शय्येवर विष्णू प-, पहुडलेले असतात आणि विश्रांती घेत असतात, तो जो नाग आहे शेषनाग, त्याचं नाव अनंत आहे. कुबेर हा हे आडनाव आपल्याला आढळतं, तो देवतांचा कोषाध्यक्ष आहे, देवतांच्या कोषाध्यक्षाचं नाव कुबेर आहे. कुमार हे कार्तिक भगवानांचं एक नाव आहे. कृतांत हे आडनाव आपल्याला आढळतं. कृतांत म्हणजे यम किंवा मृत्यू देवता, तिला आपण म्हणतो कृतांत भीती म्हणतो, तर कृतांत हे यमदेवतेचं नाव आहे. गजानन हे आडनाव काही ठिकाणी आढळतं, गणेशाचं नाव आहे भगवान. गणोरकर हे पण भगवान गणेशांचं नाव आहे. गापत्ते हे पण गणेशाचं नाव आहे. धन्वंतरी, आपण मगाशी बघितलं की धन्वंतरीला विष्णूचाच एक अंश मानलं जातं किंवा अवतार मानलं जातं. देवतांचा जो प्रमुख चिकित्सक होता, वैद्य होता, तो धन्वंतरी आहे. साईकर हे आडनाव साईबाबा जे शिर्डीचे आहेत त्यांच्यावरून पडलेलं आहे. तर ही अशी काही देवतांची अवतारी, समानार्थी, गणांची, अंशांची, आडनावं आपण पाहिली. ही आडनावं सांगायचं कारण असं आहे की बऱ्याच आडनावांचा ज्या आपल्याला अर्थ लागत नाही आपल्या, ती आडनावं आपण विविध ठिकाणी शोधली पाहिजेत. कुठे नाही कुठेतरी त्यांचा अर्थ लागू शकतो आपल्याला, शोधाशोध केली पाहिजे. जर आपले काही मित्र असतील, त्यांची काही आडनावं त्यांना धार्मिक वाटत असतील, कुठल्या देवतेशी संबंधित वाटत असतील, तर ते देवतेच्या अवतारांमध्ये, रुद्रांमध्ये, अंशांमध्ये, गणांमध्ये, देवतेच्या भक्तांमध्ये, देवता जिथे निवासस्थान निवास करत होत्या तिथे, देवतांच्या काही क्रीडांमध्ये, देवतांची जी एखादी घटना घडली त्यांच्या आयुष्यामध्ये त्याचं वर्णन केले त्याच्यामध्ये त्याचे अर्थ उलगडू शकतो की ते आडनाव कशामुळे आलेलं आहे. तर आपण या ग्रंथांचं वाचन करणं गरजेचं आहे किंवा त्या दृष्टीने पण विचार करणं गरजेचं आहे. जर एखादं आडनाव आपल्याला गमतीशीर वाटत असेल, विचित्र वाटत असेल, कळत नसेल, कदाचित यातलं एखादं असू शकतं ते. जसं हे हिंदू धर्मातले देवदेवता सांगितले मी, कारण आता मी धर्माने हिंदू आहे तर मला या गोष्टी माहीत आहेत. माझं धर्मग्रंथांचं हिंदू वाचन थोडं जास्त आहे. जर कोणी आपले बांधव मुस्लिम असतील किंवा बौद्ध असतील किंवा अजून दुसरे कोणी असतील, जैन, शीख वगैरे असतील, त्यांच्या या आडनावाची त्यांना उत्पत्ती हवी असेल तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या धर्मग्रंथामधला एखादा शब्द देवतेच्या नावाने किंवा भक्ताच्या नावाने, एखादा अवताराच्या नावाने कुठे आलाय का तो बघितला पाहिजे. कदाचित तिथे पण ते आडनाव सापडू शकतं. ही दिशा मिळावी म्हणून आपण ही अवतारी आडनावं सांगितली. माझा धर्म हिंदू आहे म्हणून हिंदू धर्माचं महिमा मंडन करण्यासाठी किंवा मोठेपणा सांगण्यासाठी केलेलं नाही. आपण आडनावांचा विषय बघतो. आडनावं अशी पण सापडू शकतात हे कळावं म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. नेहमीप्रमाणे जर आपल्याला काही शंका असतील, एखादं आडनाव कळलं नसेल, अर्थ कळला नसेल तर प्रतिक्रियेमध्ये विचारा. या यादीमध्ये नसणारं एखादं आडनाव तुम्हाला माहीत असेल जे एखाद्या देवतेशी जुळतंय, तिच्या अवताराशी जुळतंय, तर ते पण अवश्य खाली प्रतिक्रियेमध्ये लिहा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या एकशे बावन्न भागांच्या माध्यमातून आपल्याला पाच ते सहा हजार वेगवेगळे आडनाव आहेत त्यांचा परिचय होऊ शकेल. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते, कारण संशोधनाचा खर्च थोडा जास्त असतो. आपल्याला जर या चॅनेलचा उद्देश आवडला असेल तर कृपया चॅनेलला सपोर्ट करण्यासाठी चॅनलची मेंबरशिप घ्यावी अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. इतिहासाचं, धर्माचं, समाजशास्त्राचं, समाजाचं अशाच प्रकारे चिकित्सक विश्लेषण, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. उद्या भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.